हॅलो फ्रेंड्स, भाजीला काही नसेल तर तुम्ही झटपट असं कुरडईची भाजी बनवू शकता. त्यासाठी कुरडई बारीक करून घ्यायची आहे. बारीक भुगा करून घेतला आहे कुरडईचा. त्यात पाणी ॲड करून पंधरा ते वीस मिनटं भिजू द्यायची आहे. त्यानंतर भाजीसाठी पॅनमध्ये ऑइल गरम केलं, त्यात जिरं, मोहरी, लसूण, बारीक चिरलेली मिरची, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा सर्व गोष्टी मिक्स करायच्या आहेत. फ्राय करायचं आहे. लालसर झाल्यानंतर कांदा, त्यात थोडा टोमॅटो ॲड केला आहे. फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता कुरडई छान अशी भिजली आहे, मऊ झाली आहे, तुटते ती. नंतर त्यात मसाले ॲड करायचे कांद्यात, हळद, लाल मसाला. आता कुरडई ॲड करूया आपण त्यात. भिजलेली कुरडई ॲड केली आहे, मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर दहा मिनटं वाफेवर शिजू द्यायची आहे. झाकण ठेवून छान अशी वाफ भरली आहे. आता कांदा कुरडईची भाजी रेडी आहे. गाईज, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक अँड सबस्क्राईब.